महाराष्ट्र दिनाच्या दिवशी बेळगाव म्हणजे belgavi या भागावर नव्यानं लक्ष केंद्रित झालंय. हा भाग महाराष्ट्राचा असल्याचा आग्रह मराठी कार्यकर्ते सातत्याने धरतात. बेलगाव ऐतिहासिकदृष्ट्या बॉम्बे प्रेसिडेन्सीचा भाग होता आणि येथे खोल मराठी सांस्कृतिक मुळे अजूनही अस्तित्वात आहेत. मात्र एकोणीसशे छप्पनच्या राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठी भाषिक बहुलता असूनही बेळगावला मैसूर नंतरचं कर्नाटकात राज्यात टाकण्यात आलं. तेव्हापासून महाराष्ट्र सातत्याने म्हणत आलाय की बेळगाव आणि त्याच्या आजूबाजूचे मराठी भाषिक भाग चुकीच्या पद्धतीने राज्याच्या बाहेर गेलेत, आमची गावं कर्नाटकाने चोरलीत. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. अलीकडील राजकीय हालचाली आणि भावनिक प्रतिक्रिया या दीर्घकालीन वादाला पुन्हा उफाळून आणत आहेत, जिथे दोन्ही बाजूंचे नेते आपली भूमिका ठामपणे मांडत आहेत. बेळगाव बराच काळ बॉम्बेपासूनच प्रशासित होता आणि एकोणीसशे चाळीसच्या दशकात सुद्धा तेथील नागरिक महाराष्ट्रात सामील होण्याची मागणी करत होते. एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्राची निर्मिती झाल्यावर त्याचे नेते belgavi, निपाणी आणि कारवारसह आठशे पासष्ट गावे ही इनहेरिटेटरी मराठी भाग असल्याचा दावा करत होते. त्यांचा युक्तिवाद होता, या भागात प्रामुख्याने मराठी भाषिक लोकसंख्या आहे आणि भाषा, सांस्कृतिक व इतिहास या दृष्टीने महाराष्ट्राशी त्यांचा गहिरा संबंध आहे. एका अहवालात नमूद केल्याप्रमाणे महाराष्ट्राने बेलगावचा दावा केला, जो पूर्वी बॉम्बे प्रेसिडेन्सीचा भाग होता, कारण तेथे मोठ्या प्रमाणावर मराठी भाषिक आहेत. मराठी शाळा, वर्तमानपत्र आणि परंपरा बेळगाव शहर व जिल्ह्यात बहरल्या आहेत आणि अनेक स्थानिक नेते व नागरिक स्वतःला सांस्कृतिकदृष्ट्या महाराष्ट्राचं समजतात. पण कर्नाटकाचे हे कट्टरपंथी कन्नडी लोक आज बेलगाववर आपलं आधिपत्य गाजवत आहेत. पण एकोणीसशे छप्पनच्या पुनर्रचनेत बेलगाव आणि शेकडो सभोवतालची गावे मैसूर राज्यात म्हणजे आत्ताच्या कर्नाटकात मराठ्यांचा जोरदार विरोध असूनही समाविष्ट करण्यात आली. कर्नाटक आजही हा निर्णय अंतिम मानतो, पण त्यांच्या म्हणण्यानुसार काय? महाराष्ट्राच्या समर्थकांचं म्हणणं आहे की हा निर्णय प्रत्यक्ष जमिनीवरील वास्तवाचं उल्लंघन करून राजकीय हेतूने घेतला आहे. महाजन आयोग एकोणीसशे सदुसष्ट मध्ये जो यावर अधिकृत निर्णय देणारा आयोग होता, याने अखेरीस बेलगाव कर्नाटकमध्ये ठेवण्याचा निर्णय घेतला आणि काही गावांची अदलाबदल सुचवली. महाराष्ट्राने हा अहवाल पक्षपाती असल्याचं सांगत फेटाळून लावला आणि दोन हजार चार मध्ये ही लढाई थेट सर्वोच्च न्यायालयात गेली. पण मात्र आपल्या न्यायालयीन स्पीड इतकी लो की अजूनही हा खटला चालतच आहे आणि चालतच राहील. वर्षानुवर्षाच्या जनगणना अहवालांनीही स्थानिक इतिहासाने बेलगावच्या मराठी बहुलतेचा आधार दिला. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये बेलगाव शहरातील बहुतांश रहिवाशांना मराठी ही आपली मातृभाषा असल्याचं नमूद केलं होतं. सुमारे साठ टक्के लोकांनी मराठीच आमची मातृभाषा आणि महाराष्ट्राचं आमचं राज्य असं नमूद केलं. belgavi व त्याच्या आसपासच्या तालुक्यांमध्ये मराठी मोठ्या प्रमाणावर बोलली जाते. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापना झालेली महाराष्ट्र एकीकरण समिती सारख्या स्थानिक मराठी संघटनांना महापालिकेत निवडून येऊन महाराष्ट्र विलिनीकरणाच्या ठरावांना पाठिंबा देण्यात आला होता. मराठी ही अनेक घरांमध्ये दैनंदिन व्यवहाराची भाषा आहे आणि यात्रा, साहित्य महोत्सव यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये मराठीचा उल्लेख कायम होतो. मराठी कार्यकर्ते हेही सांगतात की बेलगावचे स्वातंत्र्य सैनिक व वारसा व्यक्ती जे पूर्व स्वातंत्र्यकाळील बॉम्बे प्रेसिडेन्सीशी संलग्न होते यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त गौरवण्यात येतं. उदाहरणार्थ, महाराष्ट्र शासनाने बेलगावातील मराठी भाषिक माजी सैनिकांना राज्याच्या योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन व आरोग्य सुविधांचा लाभ दिला आहे. मराठी समाजाचं म्हणणं आहे की कर्नाटकने अनेक वेळा मराठी कार्यक्रमांना प्रतिबंध केला. उदाहरणार्थ, कर्नाटकने अलीकडे बेलगावमधील एका सार्वजनिक मराठी मेळावा बंदी घालून रोखला आणि डझनभर एम ई एस म्हणजे महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेत्यांना ताब्यात घेतलं, ज्यामुळे महाराष्ट्रातील नेत्यांमध्ये तीव्र निषेध केला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये जाहीर केले की belgavi करारावर निपाणी आणि एकसंघ महाराष्ट्रासाठी लढाई सुरूच राहील, आम्ही न्याय मिळवून देऊ असं सांगत मराठी भाषिकांना पूर्ण पाठिंबा दिला. पण ही कर्नाटकाची कन्नडी लोक जे भाषेसाठी एकमेकांचा जीव घेण्यासाठी उठली आहेत ते लोक कधी ह्या कराराला मानतील, कधी समजून घेतील की बेळगाव महाराष्ट्राचं आहे. एकोणीसशे सहासष्ट ते सदुसष्ट मध्ये केंद्रीय सरकारने सरन्यायाधीश एम सी महाजन यांच्या अध्यक्षतेखाली महाजन आयोग स्थापन केला. एकोणीसशे एकसष्टच्या जनगणना नकाशांचा वापर करत आयोगाने बेलगाव कर्नाटकामध्ये ठेवावा असा निर्णय दिला, कारण आसपासची गावे कन्नडी बहुल आहेत आणि सुमारे दोनशे चौसष्ट गावे महाराष्ट्राला देण्याची शिफारस केली. महाराष्ट्राने हा अहवाल फेटाळला, कारण हा अहवाल तो नंतरच्या जनगणनेवर आधारित होता आणि त्यात मराठी शाळा भावना दुर्लक्षित केल्या गेल्या. बॉम्बे राज्य नंतरच्या महाराष्ट्र एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेला अधिक प्रमाणात मानलं, जी मराठी बहुलतेचं चित्र दाखवत होती. यापुढील अनेक दशकात हा प्रश्न प्रलंबित राहिला. कर्नाटक महाजन आयोगाचा निर्णय अंतिम मानतो, तर महाराष्ट्र त्याच्या पुनर्विचाराची मागणी करत राहिला. खरं तर पंतप्रधान राजीव गांधींनीही जेव्हा महाराष्ट्राने फेरसमीक्षेची मागणी केली होती, एकदा म्हटलं होतं की महाजन आयोग पुन्हा उघडला जाऊ शकतो, पण महाराष्ट्राला कधीही अंतिम निर्णय मिळाला नाही. दोन हजार चार मध्ये महाराष्ट्राने सर्वोच्च न्यायालयात मूळ याचिका दाखल करून सीमारेषा पुन्हा आखण्याची मागणी केली. आजही हा खटला सुरूच आहे. अलीकडे काही सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती प्रकरणातून बाजूला झाले. हे प्रकरण किती संवेदनशील आहे याचं हे स्पष्ट प्रतीक आहे. हा वाद अनेकदा निवडणुकादरम्यान ओळखीच्या राजकारणाशी संबंधित प्रसंग उफाळतो. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र विधिमंडळाने एकमताने ठराव पारित केला, ज्यामध्ये बेलगाव करवार, निपाणी, बिदर, भालकी आणि कर्नाटकमधील आठशे पासष्ट मराठी भाषिक गावे महाराष्ट्रात समाविष्ट करण्याची कायदेशीर लढा देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला होता. तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे यांच्या ठरावात म्हटलं होतं की राज्य बेलगाव भालकीसह आठशे पासष्ट गावामधील मराठी भाषिक जनतेसोबत ठाम उभं आहे आणि ही गावं ही सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या खटल्याचा भाग आहेत. याला उत्तर म्हणून कर्नाटक विधिमंडळाने महाराष्ट्राच्या दाव्यांचा निषेध करणारा ठराव पार केला. एक इंचही भूमी देणार नाही असं जाहीर केलं. हीच यांची कायरता दाखवते, कारण ज्या जागी महाराष्ट्राचा हक्क आहे त्याला तो हक्क देण्यात येत नाहीये. तणावाच्या प्रसंगात हिंसक घटना झाल्या. उदाहरणार्थ अलीकडील भाषिक वादामुळे कर्नाटक महाराष्ट्रातील बस संचालनावर हल्ले झाले. हे प्रसंग हा वाद डोकं वर काढत आहे असं म्हणण्यात आलं. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कर्नाटक पोलिसांनी हिवाळी अधिवेशनाच्या वेळी बेलगावात मराठी कार्यकर्त्यांना अटक केली. त्यामुळे महाराष्ट्राने अधिकृत निषेध नोंदवला. दरम्यान कर्नाटकमधील माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई, कन्नड अभिमानवादी नेता, याने महाराष्ट्राने माघार घ्यावी असं सांगून सीमावादावरच कर्नाटकचा दावा कायदेशीर घटनात्मक असल्याचं ठामपणे सांगितलं. बोम्मईने जिल्हा अधिकाऱ्यांना महाराष्ट्र सीमावाद समितीच्या सदस्यांना बेलगावात प्रवेश न देण्याचे आदेश दिले आणि त्याच्या कार्यकर्त्यांशी होणाऱ्या बैठकींवर कलम एकशे चौवेचाळीस लावलं. महाराष्ट्र सरकार आणि नागरी संस्थानाने यावर आंदोलन वाढवली. तत्कालीन उपमुख्यमंत्री फडणवीस आणि इतरांनी कर्नाटकमधून मराठी कार्यक्रमांवर घातलेल्या बंदीवर वारंवार टीका केली आणि त्या संविधानिक हक्काचं उल्लंघन असल्याचं म्हणत मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने वादग्रस्त आठशे पासष्ट गावातील मराठी नागरिकांसाठी नोकरी व शिक्षणासाठी आरक्षणाचा कोटा मंजूर केला, ज्यामुळे त्यांचा महाराष्ट्राशी संबंध अधिक घट्ट झाला. अधिकाऱ्यांनी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयात खटला लढण्यासाठी महाराष्ट्राने सर्वोत्तम वकील नेमले आहेत. दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पनाच्या भाषणात राज्यपाल राधाकृष्ण यांनी जाहीर केलं की राज्य खटल्यावर ठाम पावलं टाकून हा मुद्दा निकाली काढणार आहे. कायदेशीरदृष्ट्या ही बाब भारताच्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. महाराष्ट्राने दोन हजार चारमध्ये दाखल केलेल्या याचिकेमध्ये भाषावर प्रांत रचनेच्या आधारावर belgavi आणि सीमा भागातील गावे महाराष्ट्रात हस्तांतरित करण्याची मागणी केली आहे. दोन हजार दहामध्ये केंद्र सरकारने एकोणीसशे छप्पनच्या पुनर्रचनेचे समर्थन केलं आणि ती मनमानी अथवा चुकीची नव्हती असं म्हटलं. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय येत नाही तोपर्यंत सीमावाद हा कायम एक असंतुष्ट मुद्दा राहील. महाराष्ट्रातील काही नेत्यांनी तर असंही सुचवलं की कर्नाटका जर बेलगावात देण्याचा नकार देत असेल तर केंद्रशासित प्रदेश म्हणून घोषित करा. मात्र कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धारमैया यांनी कल्पना पूर्णपणे मूर्खपणाची आहे असं नाकारलं. आत्तासाठी तरी belgavi कर्नाटकामध्येच आहे, पण वाद कायम आहे. अनेक मराठी भाषिक नागरिक दोन्ही भाषा बोलतात, मराठी आणि कन्नड, पण त्यांच्या सांस्कृतिक ओळख महाराष्ट्राशी जोडलेची असल्याचे ते मानतात. विलिनीकरणाचे समर्थक सांगतात की belgavi बाहेर असलेली शेकडो गावे अजूनही महाराष्ट्रात मतदान करतात आणि त्यांचं कर्नाटकातील बांधवांशी रक्ताचे व भावनिक नाते जपतात.
त्यांच्या मते एकोणीसशे छप्पन मधील सीमा व्यवस्था एक अन्याय होती, जी अजूनही भरून निघालेली नाहीये. तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी आणि अपडेटसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. जय महाराष्ट्र.